शहर मध्यमधील उमेदवारी संदर्भात आडम मास्तर यांनी राष्ट्रवादीच्या शहर अध्यक्षांची भेट घेतली. यावेळी आपणही लढण्याच्या तयारीत असल्याचं तौफिक शेख यांनी बोलून दाखवलं.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सध्या सोलापूर शहरमध्ये विधानसभेमध्ये चुरस पाहायला मिळते. इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रत्येक पक्षामध्ये 2 ते 3 जण इच्छुक आहेत. माजी आमदार नरसय्या आडम हे देखील प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आडम मास्तर यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेऊन शहर मध्याची जागा माकपला सोडावी अशी मागणी केली. माजी आमदार नरसय्या आडम हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोलापूर शहर कार्यालयात सदिच्छा भेट देण्यासाठी आले होते. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, तौफिक शेख, प्रमोद गायकवाड यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर मास्तरांनी शहर मध्याची जागा माकपला सोडावी या मागणीचं निवेदन शहर अध्यक्ष खरटमल यांना दिलं.
मी महाविकास आघाडीच्या सगळ्या लोकांना या संबंधी करेल आणि आम्हाला अपेक्षा आहे आमदार शरद पवार आम्हाला न्याय त्यांचे पण उमेदवारी मागण्याचा अधिकार हा प्रत्येकजण इच्छुक असतो, हरकत नाही. लोकशाहीमध्ये तो आत्मा आहे. जर इच्छुक नसेल तर त्या लोकशाहीला अर्थ काय? आणि शेवटी जे निर्णय होईल ते निर्णय सगळ्यावर बंधनकारक आहे आणि कोणी त्या निर्णयाविरुद्ध बंडखोरी करू नये अशी अपेक्षा.
दरम्यान आडम मास्तर राष्ट्रवादीच्या कार्यालयातून बाहेर पडताना माजी महापौर महेश कोठे यांची भेट त्यांच्याशी झाली. यावेळी त्यांच्या दिलखुलास गप्पा झाल्या.